ते बघा नाही का?
हे पिवळं हळद लागली का सहज असंच आहे.
नाही नाही का?
लिव्हरमध्ये थोडा प्रॉब्लेम तयार व्हायला. लिव्हर आहे ना, लिव्हर लिव्हर थोडा ॲक्टिव्ह नाही आहे. हे जे रेषा आले की नाही, जे रेषा, याचं कारण आहे लिव्हर थोडंसं अंग इंग खाजवते का नाही असं आहे.
आणि माझं वय चौऱ्याऐंशी आहे, पंच्याऐंशी आता लागेल.
हो हो
अजून मला बद्धपद्मासन करता येतं, त्याच्यानंतर इतर आसनंही करता येतं, त्याला काही प्रॉब्लेम.
अच्छा. हो, गॅससाठी ही मुद्रा करू शकता. गॅस कमी व्हायसाठी या मुद्रेमध्ये गॅस बनत नाही.
हां, ती कर. हो.
आणि जेवल्यानं पान खात नसाल, जेवल्यानंतर जर पान खाल्लं तर अन्न पचण्याला एकदम जबरदस्त फायदा आहे पानाचा.
नाही खात नाही,
पण थोडं खा चालू करायला खाणं.
पण खात नाही, सुपारी पण खात नाही,
साधं पान ओवा, दोन पानं घ्यायचे, त्यात ओवा टाकायचं जेवण झाल्यावर, आणि ते पानं खाल्ल्यानं लाळ बनेल आणि पोट साफ होणं चालू होईल.
पोहा खातो.
हे गोवर्धन शर्माचं आहे.
तर काय गोवर्धन शर्मावर काय उपचार केला?
त्याच्या टोंगळ्याचा गादी फाटली होती त्यांची, तर ती जोडली होती आजपासून कमसे कम सात आठ वर्ष पहिले. म्हणजे पहिलं जेव्हा इलेक्शन होतं त्याच्यानंतरच्या टाईमला. आणि हे मला जो पुरस्कार भेटला होता त्याच्याबद्दल आहे.
आणि गोवर्धन लालाजी माझ्या वाढदिवसाला नेहमी येतात दरवेळेला.
हो, आता तुमच्यात पाहिलं मी बोर्ड,
कुठे पाहिला?
ते आपल्या आखाडपैशी लागेल आहे ते.
हां हां हां,
आता त्याच्यावर नजर गेली म्हणून तुम्ही आपल्या इकडे पहिले आलो भेटायला मी.
शिवाजी सावरकर सुभाष.
हां, तर या पुस्तकाविषयी दोन शब्द तुमचे मला हवे होते.
पण मला वाचायला पाहिजे नाही, वाचून दिलं तुम्ही.
हा, मी तुम्हाला एक प्रिंट देतो आणून अधिक चांगली.
नाही नाही, ही चांगली आहे, काय हरकत नाही. म्हणजे तुमच्या
हे अजून अजून प्रेसमध्ये न्यायचे म्हणून दुसरे आणून देतो तुम्हाला.
बरं ठीक आहे.
सगळ्याच्या नाडी परीक्षा कशी करावी, मेडिसिन कसे बनवायचे, आयुर्वेदिक जडीबुटीचं कसं, त्यानंतर मॅग्नेट थेरपी कशी, हे डॉक्टर पूनमचंदजी राठीचे होते, त्यांच्याकडून मी हे शिकलो होतो एकोणीसशे एक्क्याण्णव साली.
हो.
आणि एकोणीसशे एक्क्याण्णवपासून तर आजपर्यंत माझी अहोरात्र सेवा सुरू आहे.
वा, चांगलं आहे, एकदम चांगलं.
तर एक चांगला फोटो तुमचा एक आपण समर्पण टाकू, नंतर तुम्ही ते लिहिला दोन शब्द, नंतर त्याचा स्पेशल पेज टाकूया. हे डमी पिंड आहे,
ठीक आहे, घेऊन जा तुम्ही.
हा मी दुसरी आणून देतो तुम्हाला. मी दो एक दीड दोन वाजेपर्यंत. ह्या माझे आईवडील आहे,
हं.
हे ताठीजी, हे माझे अध्यात्माचे गुरुजी आणि यांनी मला जे आयुर्वेद शिकवलं आणि हे आता गादीवर बसलेले आहेत, अध्यात्माचे जे ज्ञान शिकवतात ते आता सध्या हे हे आहे वसंत महाराज म्हणून भंडारा जिल्हा.
हो.
यांच्या याच्यावर पुस्तक काढलं मी. आता हे माझं ती दुसरं तिसरं पुस्तक आहे.
हं. हे तुमचे सगळे पराक्रम आहेत ना, ते आम्हाला कळत नाही.
हां
हे पराक्रम सगळे आम्हाला कळत नाहीत, कारण तुम्ही येत नाही म्हणून.
नाही आता इतकं कसं टाईम आता गा मी म्हणजे प्रत्येक गावात जाऊन खेड्यापाड्यात जाऊन कार्यक्रम करतो की नाही.
हं.
ह्या नागपूरच्या हायकोर्टाचे जज आहेत, त्यांच्या पत्नी आहेत,
हायकोर्टाचे जज कोण आहेत?
हे लखाडे लखाटे लखोटे लखोटे साहेबांच्या मिसेस आहेत त्या.
लखोटे.
त्या आपल्या घरी येऊन भेट देऊन गेले. आणि हा आमचा पुरा परिवार.
हं.
तर तुमचा आशीर्वाद असू द्या.
हो, प्रश्न आहेच. तर तुम्ही आयुर्वेदाची औषधं तुमच्या घरचे लोक घेतात, तिथे घेत नाहीत?
माझ्या घरचे सर्व घेतात आयुर्वेदच.
हो, घेतात.
ॲलोपॅथिकला एकदम नाही बराबर, म्हणजे नव्याण्णव टक्के आम्ही आयुर्वेदच घरचं बनवलेलं घेतो.
हो. म्हणजे मला श्वासाचा वगैरे काही प्रॉब्लेम नाही.
श्वासाचा थोडासा फेफडे जास्ती ऑक्सिजन कलेक्ट करत नाही असं वाटते.
नाही, असं काहीच नाही, अजिबात नाही.
थकवा येते का? थकवा नाही आहे. हा फक्त सर्क्युलेशनचा प्रॉब्लेम आहे थोडा, खा खाली पुरवठा येत नाही.
इकडे नाही, दोन्हीकडे.
तर मी याच्यात दोन बेड बनवून देतो तुम्हाला, इथं बांधायचा आहे आणि इथं बांधायचा तो एक एक तासपर्यंत. तसं आता एक ब्लड प्रेशरसाठी आम्ही हा पट्टा आहे माझा, बी पीसाठी हा बांधला की गोळी घ्यायचं काम नाही.
नाही, मी गोळी घेतच नाही.
बी पी आहे का पण नाही आहे,
बी पी नाहीच आहे माझा. एकशे वीस ऐंशी म्हणजे अगदी परफेक्ट नॉर्मल.
परफेक्ट परफेक्ट आहे, बिलकुल परफेक्ट आहे.
शुगर नाही.
हां, हेच तर जमिनी बाजू आहे की इतक्या वेळा शुगर नाही आहे, मला शुगर आला सांगा. पण ते आता गॉडगिफ्ट आहे, कारण की माझ्या वडिलाला, मोठ्या वडिलाला होतं, बहिणीला होतं, त्याच्यामुळे आलं असेल, पण त्याच्यावर माझी कमांड आहे.
श्वासाचा कधी प्रॉब्लेम नाही आला मला, कधी नाही.
नाही.
नाथ, मी नाथ ना.
व्हिडिओ सुरू आहे. काही संदेश तुम्हाला पुस्तक द्यायचा असेल देऊ शकता. पुस्तकासाठी काही संदेश द्यायचा असेल तर.
चालू आहे.
चालू आहे, चालू आहे, लाईव्ह सुरू आहे. माझं एक चॅनल आहे डॉक्टर WOW म्हणून, त्या चॅनलवर मी मुलाखत रि म्हणजे हे करेल. काय संदेश या पुस्तकासाठी देऊ शकता?
तुमच्या तिथे तो एक बाबा होता,
हां, राजू महाराज.
राजू महाराज, त्या माणसाशी तुमचा संबंध आला का काही?
हो. हो, ते संबंध म्हणजे सगळ्यात पहिले माझा संबंध आला.
जो राजू महाराज जो आहे तो आपल्या चौकात असायचा
हां. हो.
आणि तो म्हणे आपले व्यावसायिक लोक तो सांगतात, तो ज्या दिवशी उद्ध्वस्त करायचा त्यांचं काय, हां, त्या दिवशी त्यांना दिवसभर बरकत व्हायची असं तो म्हणायचा.
हां. हो हो, सामान घेमान लोकांचं. हो. हो.
तो राजू महाराज मला नेहमी भेटायला यायचा, अवलियासारखा होता
अच्छा. हो हो, त्याच्यावर त्यांच्यावर बी मी पुस्तक लिहिलेलं आहे.
हो.
त्यांची भजन मालिका, आरती वगैरे म्हणजे सर्वात पहिले.
पण पण हा गंजट्टी म्हणजे गुलाब गावंडे जो आहे तो गंजट्टी आहे, काय कामातून गेलेला माणूस. तो तो जिथे मी सुपारी खात नाही अजून तिथे हा सर्व काही करतो उद्योग.
हं,
नजीर स्वतःचं नाव सांगितलं म्हणजे हे सगळे लोक मला अशा पद्धतीने ओळखतात, येतात माझ्याकडे, येत नाही असं नाही.
हं, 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 हं. तुमचा परिचय तर सर इतका म्हणजे इतका जगात म्हणजे भरपूर, म्हणजे काही बोलायचं काम नाही आणि एक नंबर क्वालिटीचं काम असेल तर कोणी नाव येत असेल तर तुमचं नाव समोर येते किंवा नो भ्रष्टाचार बिलकुल आणि पारदर्शकता.
तेच पारदर्शकता असल्यामुळेच आपण आता हा या ठिकाणी आहोत ना.
हो, या या ठिकाणी हो, नाही तर आपण आज कुठे असतो समजा.
नाही तर ते कुठेही जिथे असतो तिथे आपल्याला राहायचं नव्हतं, म्हणजे नव्हतं.
हां, नाही राहायचं नव्हतं आपल्याला तिथे, बरोबर आहे.
आता हा तुकाराम बिरकड आहे, तो पार्ट्या बदलतो, गुलाब गावंडे मंत्री होऊन गेला.
हो हो. हो.
पण माझ्या दृष्टिकोनातून देवेंद्र फडणवीस तर हिंदू ज्ञानपीठ धरमपेठला शिकलेला आहे,
हो, अच्छा, आपल्या इथे शिकले नाही.
आपल्या कशात शिकलेला आहे.
हो.
तर तो जेव्हा हे झाला तेव्हा घोषगिरी म्हणजे तिथल्या प्रिन्सिपल, त्याने विचारलं तो असं असं मंत्री झाला, काय करू मी?
हो. हो.
म्हटलं काय नाही, फक्त त्याचं अभिनंदनाचं एक बोर्ड लाव, बाकी काय करू नका.
हो, अच्छा.
त्याचा मग फोन आला की मैं तो जी जी मैं तो स्कूल में स्कूल का मेंबर हूँ था, तो अब मेरे लिए आप यानी मेरे को आशीर्वाद तो कम से कम दो.
हं, हं. हं, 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 हं.
तर तेव्हा कुठे यांनी त्याच्या नावाने अभिनंदनाचा एक फक्त बोर्ड लावला.
हं. हं.
घोष दिदी म्हणून तिथे प्रिन्सिपॉल आहे नागपूरच्या धरमपेठला.
हं. हं.
तर हा धरमपेठ हिंदू ज्ञानपीठाच्या मागेच राहतो.
हं.
हा सरिताताई ज्या जे आहेत त्यांचा मुलगा आणि याचे वडील जन जनसंघात होते पहिल्यांदा, फार फार मोठे जनसंघी होते.
हं. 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 हं, हं, हं.
सुमतेबाई सुकळीकर त्या
हो.
आमच्या त्या ओळखीच्या अचलपूरच्या विदर्भ मेसमधल्या पिंपळीकर बाई पिंपळीकर आणि सुमतीबाई सुकळीकर या दोघींनी मिळून जो लोकसभेत दोन ठिकाणी निवडून आलेला होता, जुना मतदारसंघ हे विदिशा मतदारसंघ, ते वि घ देशपांडे, त्या वि घ देशपांडेच्या या बहिणी सु चुलत बहिणी किंवा असं सावत्र बहिणी, तर त्यांना त्यांना तो एवढा मोठा माणूस त्याला त्यांनी विधान परिषदेला उभं केलं होतं, निवडून आणलं त्याला.
हं, हं. हं. हं, हं. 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 हं.
सुमतीबाई सुकळीकर नेहमी पडायच्या, तर विक्रम सावरकर त्यांच्या विरुद्ध असायचे. सात आठ हजार मतं विक्रम सावरकरला मिळायचे, सुमतीबाईला मिळायचे, पक्कं माहीत आहे.
हं. हां.
पण तुम्ही जे काम करताय ते माझ्या दृष्टिकोनातून तुम्ही बरोबर काम करून राहिले, पण तुम्ही भूमाफिया आहे असं लोक म्हणतात, पण तुम्ही लोकांच्या जमिनी हडप करता, तर माझ्या बाबतीत तुम्ही असं काही कराल असं मला वाटत नाही.
हां. अच्छा, अच्छा. हां. हां. हां, हां.
नाही बोले, मेरी हिंमत ही नहीं, मैं कर ही नहीं सकता म्हणे.
हां, हां.
म्हटलं पण ठीक आहे, जिमचं ते नूतनीकरण करायचं होतं, तर म्हटलं तुम्ही ते करू शकता, ते करून द्या.
हां. हां.
आणि नंतर तो जिमच परचेस म्हटलं, पण तुला तुला आमचे तत्त्व पाळायला लागतील, हिंदूंना फक्त प्रवेश राहील, मुस्लिम आणि ख्रिश्चनना प्रवेश राहणार नाही, हे सगळं तुला मान्य आहे का ते पहा आणि मग ठरव.
हं, हं. हं, हं. हं. हं.
आणि हिंदू युवक व्यायामशाळा म्हटलं ते वर्षानुवर्ष शुद्धीकरण, धर्मप्रचार हिंदूंचा करण्याचं मी काम करत दारासिंगला मी आणल्या पहिल्यांदा विदर्भात.
हं. हं.
तेव्हा मी त्यांच्याशी बोललो, ते म्हणाले नाही मी करतो काम. बहुतेक आम्ही त्याला हँडओव्हर करायच्या विचारात आहोत.
अच्छा, चांगलं होतं मग, चालू आहे, एक ॲक्टिव्हिटी राहील चांगली.
लक्ष आम्ही चालू राहील कमीत कमी, पण आपल्या जुन्या लोकांना थोडीच ओळखणार.
हं. हो. पुस्तकाविषयी दोन शब्द सांगा गुरुजी.
अजून तुम्ही पाहिलं
हा, त्या व्हिडिओ चालू आहे.
हो, अनुभव चिकित्सा नावाचं तुम्ही लिहिलेलं पुस्तक मी पाहिलं आणि आयुर्वेदावर एवढं चांगलं तुम्ही भाष्य करता, फार आनंदाची गोष्ट आहे. आयुर्वेदात शुद्ध आयुर्वेद तुम्ही अंगीकारा, भेसळ करू नका त्याच्यामध्ये.
हं.
पण एम डी इन आयुर्वेद म्हणणारे लोक हे आयुर्वेदाची प्रॅक्टिसच करत नाही, ते ॲलोपॅथीची प्रॅक्टिस करतात.
हं. हो. हां, हे गाव भाषेमध्ये लिहिलं गुरुजी, म्हणजे ग्रामीण भाषेत पुस्तक लिहिलं आहे.
हो, चांगलं केलं तुम्ही. स्वानुभव चिकित्सा म्हणून लिहिलेल्या पुस्तकाचं मी तुमचं अभिनंदन करतो. असंच कार्य तुम्ही पुढे चालू ठेवा अशी मी तुम्हाला विनंती करतो, एका अर्थाने विनंती करतो.
हं. हो.
आणि तुमचं कार्य मला माहीत आहे, तुम्ही नाथ म्हणून आहात, मी तुम्हाला नाथ म्हणून ओळखतो.
हो, हो.
तुम्ही तुम्ही व्यायामशाळेत पण होते काही दिवस, भरपूर दिवस होते
हो, हो. हो, भर भरपूर दिवस होते मी. वडून तुळापूरला गेलो आपण पहिला सर.
आणि वडूल तुळापूरला गेले होते. आणि धर्मवीर राजे संभाजीचं जेव्हा आपण हे केलं तेव्हा कमानी वगैरे तुम्हीच उभ्या केल्या होत्या.
हो, अजून मी आहे.
अजून तेच म्हटलं, तेव्हा तुम्ही चांगलं काम करता. या पुस्तकाला माझ्या शुभेच्छा. ठीक आहे.
ओके.